नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गुड मॉर्निंग. चला, आज आपण बघूयात दार प्रत्यय लावून तयार होणारे शब्द. चला, आता एक एक शब्द आपण बघूयात. धार, धारदार. पाणी, पाणीदार. छान, छानदार. चमक, चमकदार. माल, मालदार. मत, मतदार. फौज, फौजदार. लय, लयदार. मसाले, मसालेदार. टोक, टोकदार. इमान, इमानदार. ऐट, ऐटदार. वजन, वजनदार. चव, चवदार. राखण, राखणदार. कस, कसदार. बाक, बाकदार. डौल, डौलदार. घर, घरदार. शान, शानदार. वतन, वतनदार. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.